सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक रोड रेल्वे स्थानकावर एका अपघाताची घटना घडलेली आहे. धावती रेल्वे पकडणं एका प्रवाशाला चांगलंच महागात पडलेलं आहे. धावती रेल्वे पकडताना हात सटकल्यानं प्रवासी गंभीररित्या जखमी झालेला आहे. नाशिक रोड रेल्वे स्थानकातून हरिद्वार एक्सप्रेसमधून संबंधित प्रवासी प्रवास करत होता. दरम्यान चालत्या रेल्वेला पकडणं या प्रवाशाला चांगलंच महागात पडलेलं असून हात सटकल्यानं प्रवासी खाली पडला आणि या अपघातात तो गंभीररित्या जखमी झालेला आहे. दरम्यान जखमी झालेल्या प्रवाशाचं अद्यापपर्यंत नाव समजू शकलेले नसून स्थानिक रेल्वे पोलीस अधिकारी घटनास्थळी तातडीनं दाखल झालेले आहेत. जखमी प्रवाशाला रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं जात आहे. Sunny Kale, Nashik news, Nashik road.